लगता है. जय भीम, नमो बुद्धाय. मी पुन्हा हा व्हिडिओ मराठीत करतो, कारण महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांची मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही काय सांगत आहोत ते लक्षात यावं, त्याकरिता मराठीमध्ये हा व्हिडिओ करत आहे. सर्वात प्रथम मी महाराष्ट्रातल्या Doctor Bhimrao Ramji Ambedkar Multi State Cooperative Credit Society या बँकेच्या निर्मितीसाठी ज्या ज्या भागधारकांनी सव्वीसशे दहा रुपयाचे भाग मागच्या दोन वर्षापासून जे विकत घेतलेले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करू इच्छितो. कारण मागच्या पाच जूनला, पाच मला वाटतं आज बारा का तेरा जून आहे, आणि पाच जून दोन हजार चोवीसला भारत सरकारनं Doctor Bhimrao Ramji Ambedkar Multi State Cooperative Credit Society Limited या नावचं हे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जर स्पष्ट दिसत असेल तर हे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट पाठवून दिलेलं आहे. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या भागधारकांना खूप खूप मंगलकामना, खूप खूप अभिनंदन त्यांचं की त्यांनी या उपक्रमावर विश्वास ठेवला आणि आज ही बँक कोऑपरेटिव्ह बँकेच्या पहिलं पाऊल आपण पार केलेलं आहे. आज या बँकेचे जवळपास वीस हजार शेअर होल्डर्स केवळ महाराष्ट्रातनं आपण केलेले आहेत आणि महाराष्ट्र मधनं महाराष्ट्र आणि कर्नाटक हे याचे बेस स्टेट्स आहेत. जे रजिस्ट्रेशनसाठी दोन स्टेट्स लागतात त्यातले हे दोन स्टेट्स आहेत आणि त्यामुळे सरकारने सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन जे दिलेलं आहे, Office of the Central Registrar of Cooperative Societies, New Delhi या या कार्यालयानं जे आपल्याला सर्टिफिकेट दिलेलं आहे त्या सर्टिफिकेटमध्ये कंडिशन आहे की संपूर्ण भारतामध्ये ऑपरेशन्स किंवा कार्य सुरू करण्यासाठी तुम्हाला एक वर्षाचं ऑडिट रिपोर्ट हे सबमिट करावं लागेल. आणि म्हणून पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, इतर जे राज्य आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटक वगळता जे इतर राज्य आहेत ज्यांचे शेअर होल्डर्स अजूनही तयार झालेले आहेत, अशा लोकांना एकतीस डिसेंबर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत थांबावं लागेल. कारण पहिलीच कंडिशन आम्हाला दिली आहे की एक वर्षाचं ऑडिट रिपोर्ट या दोन राज्यांचं सबमिट करावं आणि इतर राज्यांची मान्यता हळूहळू ओपन होईल. तर आज मी तुम्हा सगळ्यांना ही माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे की सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशन हे प्राप्त झालेलं आहे. Doctor Bhimrao Ramji Ambedkar Multi State Cooperative Credit Society या नावानं आपल्याला हे रजिस्ट्रेशन प्राप्त झालेलं आहे. याची दुसरी स्टेप आहे मल्टीस्टेट, मल्टीस्टेट हा शब्द वगळून जातो आणि केवळ नाव उरतं Doctor Bhimrao Ramji Ambedkar Cooperative Bank. या स्टेपला आता आपण हाती घेतलेला आहे. आणि ही स्टेप जर अचीव करायची असेल तर आज जसे वीस हजार शेअर होल्डर क्रेडिट सोसायटीसाठी आवश्यक होते, तसेच संपूर्ण भारतातून आठ लाख सव्वीसशे दहा रुपये भरणारे आठ लाख शेअर होल्डर्स आवश्यक आहेत. त्यानंतर आपण कोऑपरेटिव्ह बँकेचं मान्यता प्राप्त होईल.
आणि मी टार्गेट घेऊन चाललेलो आहे की येणाऱ्या दोन वर्षामध्ये हा आठ लाखाचा आकडा आम्हाला गाठायचा आहे. आठ लाखाचा आकडा हा काही मोठा आकडा नाही. आता चौदा ऑक्टोबर येईल, विजयादशमी येईल, जवळपास पंधरा ते वीस लाख लोक नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणी येतात. सहा डिसेंबर येईल, त्यानंतर सहा डिसेंबरला पंधरा ते वीस लाख लोक चैत्यभूमी मुंबई या ठिकाणी येतात. ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमची लोकं येत आहेत, पण आमची लोकं संघटित नसल्यामुळे आमचं कसलंही व्यवस्था आमची उभी राह राहत नाही. आणि म्हणून मी आज या बँकेचं क्यू आर कोड तुमच्यापर्यंत पोहोचवीन. सोशल मीडियाच्या माध्यमातनं, व्हॉट्सअपच्या माध्यमातनं या बँकेचा क्यू आर कोड मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. सव्वीसशे दहा रुपयाचा शेअर प्रत्येक व्यक्तीने घ्यायचा आहे आणि आमच्यावर निर्बंध आहे की एका व्यक्तीला फक्त एकच शेअर देता येतो. एक माणूस हजारो शेअर्स घेऊ शकत नाही, तो एकच शेअर घेऊ शकतो. आम्हाला तुमचे पैसे नको आहेत, आम्हाला तुमची संख्या हवी. आठ लाख संख्या आमची महत्वाची आहे आणि प्रत्येकाकडनं केवळ सव्वीसशे दहाच रुपये घेऊ शकतो आणि त्यातले एकशे दहा रुपये सरकार ठेवते आणि पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यात जातात. मिनिमम बॅलन्स म्हणून, शेअर म्हणून तो तुमच्या खात्यात जातो. आमच्या खिशात एकही रुपया जात नाही. पण याच्याने एक खूप मोठं कामगिरी होते की भारतामध्ये डॉक्टर आंबेडकर बँक ही उभी राहते, कोऑपरेटिव्ह बँक उभी राहते आणि याच बँकेच्या माध्यमातून आमचा जो पैसा इतर बँकेमध्ये पडलेला आहे, Bank of Maharashtra, State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, I C I C I, H D F C, आमचा पैसा या सगळ्या बँकेमध्ये विखुरलेला आहे. हा सगळा पैसा तिथून विड्रॉ करायचा आणि डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये हा ठेवायचा. याचा परिणाम असा होईल की आमच्या मुलांना जर एज्युकेशन लोन हवं असेल, परदेशात शिक्षण घेण्यासाठी जर त्यांना जायचं असेल तर हे लोन आमच्याच बँक्स आमच्या मुलांना उपलब्ध करून देतील. एखादा उद्योजक जर त्याचा उद्योग व्यवसाय उभा करू इच्छितो तर हेच लोन त्याचं doctor B R Ambedkar bank उभं करेल. पिग्मी असतील, एफ डीज असतील, आर डीज असतील. आता माझी तुम्हा सगळ्यांना विनंती राहणार आहे, तुमचा एकही रुपया हा ब्राह्मणिकल सिस्टमला सहकार्य करणाऱ्या एकाही बँकेमध्ये ठेवू नका. ते तुमचा एक उमेदवारी निवडून येऊ देत नाही आणि तुम्ही भरभरून त्यांच्या पै बँकेमध्ये पैसे ठेवताय. आणि म्हणून आमचा पैसा एकही जर तुमच्या सॅलरीज एस बी आयमध्ये किंवा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये येणं बंधनकारक असेल तर अशा बँकेत मिनिमम बॅलन्स ठेवा. हजार रुपये जर मिनिमम बॅलन्स आहे तर हजार रुपयेच त्या बँकेमध्ये ठेवा. उरलेले सगळे पैसे हे डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये आम्हाला ठेवायचे आहेत. मी आजपासूनच माझा सगळा पैसा, माझे अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहेत, माझं account H D F C बँकेमध्ये आहे, अनेक बँकेमध्ये माझे बँक ऑफ सॅलरी अकाउंट आहेत, सेव्हिंग अकाउंट आहेत, बिझनेस अकाउंट्स आहेत, फॉरेन अकाउंट्स आहेत, हे सगळे पैसे आजच मी विड्रॉ करतोय आणि हे सगळे पैसे डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये ठेवतोय. आमच्या ठेवी याच आमचं कॅपिटल जे आहे याच्या माध्यमातनं, आर बी आयच्या माध्यमातनं आम्ही देशामधली अनुसूचित जातीची बहुजनांची पहिली बँक म्हणी म्हणून आम्ही उभं राहणार आहोत. त्यासाठी मला तुम्हा सगळ्यांचं सहकार्य हवं. गरीब गरीब लोकांनी सव्वीसशे दहा रुपयाचे शेअर घेऊन ही बँक तयार केलेली आहे. आता श्रीमंत श्रीमंत लोकांना त्यांचे दहा दहा लाख रुपये, पंधरा पंधरा लाख रुपये जे इतर बँकेमध्ये पडून आहेत हे सगळे का काढून आम्हाला आमच्या बँकेमध्ये ठेवायचे आणि भारतामध्ये स्वतंत्र अर्थव्यवस्था, बौद्धांची, बहुजनांची, अनुसूचित जातीतल्या लोकांची एक स्वतंत्र अर्थव्यवस्था आम्हाला उभी करायची आहे. या कामगिरीमध्ये, या कामामध्ये आपण सगळे मला साथ द्या, सोबत द्या, एवढीच मी आजच्या प्रसंगी विनंती करीन. लवकरच <clears throat> मी माझ्या इन्स्टा चॅनलमधून, कारण माझं फेसबुक चॅनल या लोकांनी बंद केलेलं आहे. माझं फेसबुकला जवळपास मिलियन्स सबस्क्रायबर्स आहेत, परंतु माझं फेसबुक चॅनल या लोकांनी बंद करून ठेवलेलं आहे आणि म्हणून इन्स्टाला मला हा व्हिडिओ टाकावा लागतोय. आणि इन्स्टाच्या माध्यमातनं, व्हॉट्सअपच्या माध्यमातनं मी तुम्हाला या बँकेचा क्यू आर कोड येणाऱ्या आठवड्याभरा भरामध्ये तुम्हाला देईन. या क्यू आर कोडला स्कॅन करा, सव्वीसशे दहा रुपयाचा शेअर घ्या आणि प्रत्येकजण, मी प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना सांगणार आहे की एक एक ब्रांच मला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओपन करण्यासाठी आपण मला सहकार्य करा आणि सगळे जिल्ह्यातल्या लोकांनी सगळे अकाउंट्स सगळ्या बँकेतले बंद करून विड्रॉ करून डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये स्वतःचे खाते ओपन करा, फिक्स डिपॉझिट्स ठेवा, आर डीज ठेवा आणि पिग्मी आमचे जे रोज रोजंदारीवर जे लोक काम करतायत, जे रिक्षा चालवताय, कोणी भाजी विक्रेता आहे, यांचे पिग्मीज कलेक्ट करणारे एजंट्सही आम्हाला हवेत. येणाऱ्या काळामध्ये या बँकेचे एम्प्लॉईज आम्हाला तयार करायचे, हे सगळं देण्याचं काम आपण मला करा. एवढं सहकार्य मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित करतो. आज त्यासाठी मी ही लाईव्ह व्हिडिओ केले की रजिस्ट्रेशन आता आलेलं आहे. सहा महिन्यामध्ये आम्हाला डिपॉझिट्स लोकांचे स्वीकारून संपूर्ण महाराष्ट्रात आणि कर्नाटकामध्ये आम्हाला ही बँक आता राबवायची आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.